जय हिंद मित्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजचा आपला विषय आहे की छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी कशासाठी. संभाजी महाराजांच्या चरित्राचं जे इथल्या काही इतिहासकारांनी विकृतीकरण केलं त्याची नेमकी सुरुवात कशी झाली. तर याचा इतिहास असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा अष्टप्रधान मंडळ हत्तीच्या पायी दिलं, आता त्यात प्रामुख्यानं अण्णाजी दत्तो प्रभुणीकर, त्याचा लहान भाऊ सोमाजी दत्तो प्रभुणीकर, बाळाजी चिटणीस, त्याचा मोठा मुलगा आवजी चिटणीस, राहूजी सोमनाथ, प्रल्हाद निराजी या सर्व मंडळीचा समावेश होता. आणखी काही मंडळी त्यात होते. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राच्या विकृतीकरणाची खरी सुरुवात कुठून झाली, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळपास एकशे बावीस वर्षानं बखरीचा एक प्रकार आला. त्यानंतर मल्हार रामराव चिटणीस हा जो छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलेल्या बाळाजी आवजी चिटणीस हे जे नाव होतं त्याचा खापरपंतू, त्यानं एक बखर लिहिली आणि त्या बखरीमध्ये छत्रपती संभाजी राजानं माझ्या खापर पंजोबाला हत्तीच्या पायी दिलं, याचा बदला म्हणून त्याचा सूळ घेण्याच्या उद्देशानं एक बखर लिहिली आणि त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर चिखलफेक करण्याचं त्यानं काम केलं. हीच छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचं हनन करण्याची, संभाजी महाराजांच्या चरित्राचं विकृतीकरण करण्याची ऑफिशियली सुरुवात आहे असं आपण म्हणू शकतो. त्या त्यात मग त्यानं गोदावरीचा सुद्धा उल्लेख केला. कोणे एके दिवशी हळदी कुंकवाचे प्रसंगी अण्णाजी दत्तो यांची रूपवान कन्या संभाजीने उचलून नेऊन ब्राह्मण स्त्री बलात्कारे भोगिली. आता ते गोदावरी दिसायला कशी होती, सावळी होती, गोरी होती, पांढरी होती, त्याचा उल्लेख नाही. कोणत्या दिवशी तारखेचा उल्लेख नाही, कोणत्या वेळी त्याचा उल्लेख नाही. आता ह्या ज्या गोष्टी आहे ह्या बिनबुळाच्या गोष्टी आहे संभाजी महाराजांच्या चरित्रात घुसवल्या गेल्या. मग नंतरच्या काळात जितकेही काही इतिहासकार असतील, बखरकार असतील, नाटककार असतील, ज्यांनी सिनेमे काढले, चित्रपट काढले, त्या लोकांनी या बखरीचा सातत्यानं आधार घेतला आणि त्यामध्ये मग राम गणेश गडकरी किंवा आणखी काही मंडळी असतील त्यांनी चित्रपट काढले, नाटकं लिहिले आणि त्यामध्ये मग प्रामुख्यानं थोराताची कमळा, मोहित्याची मंजुळा, गोदावरी, राजमस्तकाचा आदेश, रायगडाला जेव्हा जाग येतो, प्रणयी युवराज यांसारख्या बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे सिनेमे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर निघाले आणि संभाजी महाराजांचा इतिहास अधिकाधिक कसा विकृत कर करता येईल याचा या सर्व लोकांनी प्रयत्न केला. मात्र छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आपल्यापर्यंत जसा पोहोचवण्याचं काम केलं, महाराजांचा इतिहास तसा अजिबातही नाही. त्याच्या मागं फक्त एकच कारण होतं की कारभाऱ्यांना म्हणजे मंत्रिमंडळाला, अण्णाजी दत्तो सहित प्रत्येकाला असं वाटत होतं की येणारा जो युवराज आहे, जो गादीवर बसून राजा होईल, तो आपल्या विचाराचा पाहिजे, आपल्या मनसुब्याप्रमाणे चालणारा पाहिजे. मात्र संभाजीराजे म्हणजे विद्वान, शूर आणि आपल्या निर्णय शक्ती शक्तीचं प्रदर्शन करणारे राजे, त्यामुळं संभाजी महाराज त्यांच्या मतानुसार वागेल असं अजिबातही होणार नव्हतं. त्यामुळं संभाजी महाराजांना डावलून संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज यांना गादीवर बसवण्याचा घाट हा त्या लोकांनी, त्या मंत्रिमंडळातल्या मंडळींनी, कारभाऱ्यांनी घातला होता. मात्र तो घाट काही त्यांचा सक्सेस झाला नाही, त्याला काही त्यांचं यशस्वीतेपर्यंत नेणं झालं नाही. त्यामुळं मग छत्रपती संभाजी महाराजांना नंतरच्या काळात त्यांनी अटक करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मात्र संभाजी महाराजांचे मामा हंबीरराव मोहिते यांच्या मदतीमुळे छत्रपती संभाजी महाराजांची त्यातून सुखरूप सुटका झाली. त्यानंतरच्या काळात संभाजी महाराजांवर यांनी विषप्रयोगसुद्धा केला, महाराजांना विष देऊन मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यामुळे मग नंतरच्या काळात महाराजांनी यांना हत्तीच्या पायी दिलं. हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास होता जो विकृत करण्यात आला. इतका शीलवान राजा, कर्तृत्ववान राजा, शूर वीर योद्धा आणि विद्वान राजा संभाजी महाराजांची विद्वत्ता आपल्या पुढं आहे. महाराजांनी लिहिलेले बुधभूषण, नखशिखा, नायिका भेद, सात शतक सारखे जे ग्रंथ आहेत हे छत्रपती संभाजी महाराजांची विद्वत्ता तुम्हा आम्हाला सांगतात. इतकंच नाही तर वयाच्या दहाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना दहा हजाराच्या सैन्याचं नेतृत्व करायला लावलं होतं आणि संभाजी महाराजांनी ते यशस्वीरित्या पार पाडलं. खंबायत भागानगरची मोहीम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मात्र इतका ताकदीचा, इतका शूर पराक्रमी राजा आपल्याकडून झेपावणार नाही हे त्या कारभाऱ्यांना आधीच कळालं असावं. त्यामुळं हा सर्व घाट घालण्याचा प्रयत्न केला आणि संभाजी महाराजांना त्यांच्या जिवंतपणी सुद्धा विरोधाला सामोरे जावं लागलं. आणि दोन फेब्रुवारी छत्रपती संभाजी राजांना संगमेश्वरात कैद झाली. त्यानंतर त्यांना बहादूर खळा गडाकडे नेण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना जिथं औरंगजेबाची छावणी होती वळू तुरा तुळापूरला नेलं आणि जवळपास चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवस संभाजीराजांचे हालहाल करून त्यांचा शेवट करण्यात आला, अंत करण्यात आला, त्यांची हत्या करण्यात आली. मात्र त्यांच्या हत्येनंतरही त्यांच्यावर चिखलफेक करण्याचं या लोकांनी थांबवलं नाही. मात्र आता छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास, खऱ्या गोष्टी आपल्यापर्यंत येतात आहे. तर आपली एक जबाबदारी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवणं, त्यांचा खरा इतिहास जनसामान्यापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि स्वराज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपर्यंत पोहोचवणं. असाच इतिहास आपण वेळोवेळी कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, इन्कलाब.